नमस्कार, मी विक्रांत शिंदे. आपण पाहताय pudhari news आणि पुढारी न्यूजवर आता वेळ झाली आहे ती चर्चेचा धुरळा उडवण्याची. manojjarangepatil आजपासून दोन वर्ष मागे गेलो तर फार कोणाला माहिती नसलेले पण कायम सक्रिय असलेले मराठा आंदोलक. पण आजची परिस्थिती अशी आहे की मराठा आरक्षण आंदोलनाचा राज्यव्यापी चेहरा आणि राज्यव्यापी नेतृत्व म्हणजे manojjarangepatil. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जालन्यामधून सुरू केलेल्या उपोषणावर लाठीचार्ज झाला आणि जरांगेंसह मराठा आरक्षणाचं लोण साऱ्या राज्यभर नाही तर देशभर पसरलं. आता यंदाच्या एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगेंनी थेट राजधानी मुंबईमध्ये येऊन उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय. सत्तावीस तारखेला ते जालन्यातून मुंबईच्या दिशेला निघतील. मागच्या वेळी त्यांनी ही हाक दिली होती तेव्हा मोजता येणार नाहीत इतके मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघालेले होते. मुंबईच्या वेशीवर वाशीमध्ये हे आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. पण आत्ताच्या वेळेस जर इतक्या मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईत पोहोचले तर काय, सरकारची यासाठीची काय तयारी आहे, जरांगेंची मागणी नेमकी काय आहे, या मागण्यांवर सरकार दरबारी नेमकं काय सुरू आहे आणि ओबीसी समाजाचं या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे, नेमका का विरोध आहे, या सगळ्या प्रश्नांविषयी बोलायचं आणि त्यासाठीच आजचा हा धुरळा. आणि या चर्चेमध्ये आपल्यासोबत तीन पाहुणे सहभागी होत आहेत. सुनील कोटकर पाटील जे झुंजा झुंजार छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, मनोज जरांगेंची बाजू अर्थात ते मांडतील. त्यानंतर श्रवण देवरे ओबीसी नेते आहेत, ते ओबीसी समाजाची बाजू मांडतील आणि सरकारची बाजू मांडण्यासाठी म्हणून संजीव बोर पाटील जे शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, असे हे तीन पाहुणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आता या संदर्भात मनोज जरांगेंनी नेमका सरकारला ताजा काय इशारा दिलेला आहे तो इशारा आपण आधी एकदा पाहूयात आणि मग चर्चेला सुरुवात करूया.
फडणवीस साहेब, माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी आणि माझा समाज आडमुठा नाहीये. माझ्या सरकारी नोंदी आहेत, आमचे गॅझेटियर आहेत, त्या सगळे सव्वीस तारखेच्या आत अंमलबजावणी करा. तुम्हाला आणखीन संधी हातातून गेलेली नाही. तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमुठापणा करायला जाताल, मराठी ह्या वेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलंच सत्ता आणि सत्तेपुढे शानपण चलत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार उकून फेकणार, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा.
सुरुवातीला सुनील कोटकर पाटील यांच्याकडे जातो. सुनील कोटकरजी, स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये तुमचं. पहिला प्रश्न असा आहे, म्हणजे जरांगेंची मागणी अर्थात संपूर्ण राज्याला माहिती आहे, पण पुन्हा एकदा आपण तिकडेच जाऊया. नेमकी मागणी काय? ओबीसी मधून आरक्षण हवंय, नेमकी मागणी काय?
सर्व सर्वांना जय शिवराय. पुढारीच्या वर्धापन दिनास मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आपण विचारले प्रश्न अतिशय योग्य आहे. मराठ्यांना आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे हे काही वेगळं नाही, ही संविधानिक मागणी आहे. मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे एकच आहेत हे सिद्ध झालेलं आहे. ज्या दिवशीपासून सम जरांगे पाटलांनी हा लढा स्वतःच्या खांद्यावर पेलला त्या दिवसापासून अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, बऱ्याच तरुणांना नोकऱ्या लागलेल्या आहेत, हे सिद्ध झालेलं आहे.
हम्म
मराठा आणि कुणबी, कुणबी मराठा एकच आहेत, त्यामुळे ही संविधानिक मागणी असून सरकारने तात्काळ पूर्ण करावी.
हम्म बरं, श्रवण देवरे यांच्याकडे जातो. श्रवण देवरेजी, तुम्हाला ही मागणी मान्य आहे ओबीसी नेते म्हणून? ओबीसी समाजाचा विरोध आहे या मागणीला?
बघा, माझ्या मान्यतेचा किंवा अमान्यतेचा प्रश्नच उद्भवत नाही.
हम्म
आतापर्यंत नेमलेले दोन राष्ट्रीय ओबीसी आयोग म्हणजे एक मंडल आयोग आणि काका कालेलकर आयोग, हे दोन राष्ट्रीय आयोग होते आणि नंतर आठ राज्य स्तरावरचे मागासवर्गीय आयोग, या सगळ्यांनी एकमुखाने निर्णय दिलेला आहे, अहवाल दिलेला आहे की कुणबी आणि मराठा हे एक नाहीत, ते वेगवेगळ्या दोन जाती आहेत आणि मराठा समाज हा पुढारलेला समाज आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देता येत नाही, असं दोन राष्ट्रीय आयोगांनी आणि आठ राज्य आयोगांनी लेखी अहवाल
हम्म हम्म
जाती या जाती या व्यवसायावर पडलेल्या आहेत.
दिल्यानंतरही, आणि ऐकून घ्या माझं पूर्ण म्हणणं, मी तुमचं मी तुमचं म्हणणं ऐकून घेतो ना, मध्ये बोललो नाही, तुम्ही तुम्ही बोलू नका मध्ये, मी बोललो नाही तुमच्यामध्ये, ऐकून घ्या,
मराठा हा शेती करायचा, शेती म्हणजे कुणबी, तुमची सांगायची गरज नाही. मराठा हा शेती करायचा हा कुणबी आहे, तुमची सांगण्याची गरज नाही साहेब.
सुनील कोटकरजी, सुनील कोटकरजी, सुनील कोटकरजी येतो येतो पुन्हा येतो तुमच्याकडे, थोडं त्यांना बोलू द्या, पुन्हा येतो, बराच वेळ बाकी आहे अजून.
ऐकून घ्या जरा, दुसऱ्यांचं बी ऐकायला शिका, स्वतःची दादागिरी करायला हे करू नका, दुसऱ्यांचंही म्हणणं ऐकायला शिका जरा. लोकशाही आहे, लोकशाही दुसऱ्यांना पण बोलण्याचा अधिकार आहे.
श्रवण देवरेजी बोला बोला बोला, त्यांना थांबवलंय, तुम्ही बोला, सलग बोला.
तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा दोन वेळा मराठ्यांचं आरक्षण नाकारलेलं आहे आणि आमच्या मान्यतेचा प्रश्न येतो कुठे? म्हणजे सरकारच्या संस्थांनी, संविधानिक सुप्रीम कोर्ट वगैरे या सगळ्यांनी, आयोगांनी सगळ्यांनी सांगितलं की मराठा ही पुढारलेली जात आहे, मराठा कुणबी एक नाहीत. आणि अनेक वेळा सांगितल्यानंतरही जर मराठा समाजाचे लोक अशा प्रकारचा हट्ट दाख आणि शिवाय ईडब्ल्यू एस आरक्षण असताना, म्हणजे एकच समाज ओपनचं पण आरक्षण घेतोय, ईडब्ल्यू एसचं पण आरक्षण घेतोय, एसीबीसीचं पण घेतोय आणि वरून पुन्हा ओबीसीचं लुबाडतो आहे.
हम्म
हे सगळे जे काही उद्योग महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत त्याच्यावरून असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये फक्त एकटी मराठा जातच राहते, बाकीच्या जातींचे सगळे प्रश्न सुटलेले आहेत. अशा पद्धतीने शासन वागतं आहे.
बर बर आपण आपण शासनाकडे जाऊया, शासनाकडे जाऊया.
आणि हे बघा, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत मराठा आरक्षणाला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला आहे, जरांगेंना पाठिंबा दिलेला आहे, त्या सगळ्यांची त्या सगळ्यांची विधानसभेच्या निवडणुकीमध्ये डिपॉझिट जप्त झालेला आहे,
संजीव भोर पाटील तुम्हाला चर्चेमध्ये सहभागी करून घेतो. शासनावर सुद्धा आरोप केलाय आणि मराठा समाज ओरबडतोय असं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला पटतंय हे शासनाचे प्रतिनिधी म्हणून?
देवरेंना थांबवा आधी.
त्यांना आपटी दिलेली आहे ओबीसींनी. मग ते कुणी असो, मग ते महादेव जानकर असो, प्रकाश आंबेडकर असो,
श्रवण देवरेजी येतो ना, पुन्हा येतो. एक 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 मुद्दा घेऊया, एक एक मुद्दा घेऊया, शासनाची प्रतिक्रिया घेऊया.
कारण मराठा
श्रवण देवरे थोडं थांबा.
राजेश टोपे असो, आणि शुद्ध शरद पवारांच्या पक्षाचे शंभर
समाजाच्या बाबतीत बोलायचं असलं का देवरेंचा कंट्रोल राहत नाही त्यांचं स्वतःवर,
देवरे, श्रवण देवरे थोडं थांबा, थोडं थांबा, एक एक मुद्दा समजून घेऊया, एक एक मुद्दा समजून घेऊया.
पैकी जेव्हा दहाच उमेदवार निवडून येतात, त्यावेळेस आपण लक्षात घेतलं पाहिजे
त्यांची आतली
श्रवण देवरे
की आता
मळमळ
थोडं थांबा, थोडं
ओबीसीच्या
बाहेर येत राहते,
थांबा.
विरोधामध्ये तुमचं षडयंत्र चालणार नाही, ओबीसीच्या विरोधामध्ये तुमचं षडयंत्र चालणार नाही, हे आता तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
त्यांना चर्चेचे प्रोटोकॉलही कळत नाहीत. त्यांचा मराठा समाजाचा प्रश्न आला
कारण जे जे ओबीसीच्या विरोधात जातात,
हे तुमची
की
जे जे
पोटदुखी, ही तुमची
देवरेंचं भान ते
ओबीसीच्या विरोधात जातात
पोटदुखी आहे.
हरपतात.
त्यांचं त्यांचं डिपॉझिट जप्त होत असतं, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
तुमची मनमानी चालणार नाही. मुळामध्ये मराठा ही जात
देवरेंना खरं तर अशा
आणि आता
नाही, मराठा समूह
चर्चेत घेतलंच
ओबीसी समाज जागृत
जे शब्द आहे,
पाहिजे, घेतलंच जाऊ
झालेला आहे. जरांगेचं
मराठा कुणबी एकच आहेत आणि
नये.
जरांगेचं हे जे काही मराठा
ओरबाड्याचा विषय
कारण त्यांना कुठं
आरक्षण
देवरे, श्रवण देवरे,
नाही.
थांबावं हेच कळत नाही.
श्रवण श्रवण
संविधानिक मागणी आहे देवरे,
शरद पवारांनी मोठा केलेला आहे.
देवरे तुम्हाला थोडं थांबवतो, एक एक मुद्दा
तुम्ही समजून घ्या.
शरद पवारांनी जरांगे
समजून घेऊया. तुमचा एक
ही भाषा
फॅक्टरला जन्म दिलेला आहे.
मुद्दा झालेला आहे, आपण
ओरबाडाची भाषा करू नका.
आणि शरद पवारांची काय
चर्चेमध्ये सहभागी करून घेऊ सगळ्यांना.
तुम्ही ओरबडलेलं आरक्षण आहे.
स्थिती झाली विधानसभा
संजीव भोर पाटील आपण बोला, भोर पाटील आपण बोला.
दोन ओळीच्या जी आर वर तुम्हाला आरक्षण भेटलेलं आहे.
अहो ते देवरेंना थांबवा तुम्ही. चर्चा चर्चेची काही पद्धत असते, त्यांना सांगा ना आधी.
थांबले थांबले ते थांबले ते थांबले, आपण बोला. तुम्हाला पटतंय का त्यांचं म्हणणं?
लोकशाहीमध्ये सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
एक तर सरकार काही योग्य वागत नाही असं श्रवण देवरे म्हणतायत आणि दुसरं म्हणजे मराठा समाज ओरबडतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
देवरांनी थांबा म्हणजे काय? आम्ही थांबवतो का तुम्हाला कधी? आम्ही थांबवतो का तुम्हाला कधी?
पटतंय तुम्हाला?
लोकशाहीमध्ये सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
देवरे हे धादांत खोटं बोलण्यात माहीर आहेत. प्रत्येक वेळी मराठा समाजाच्या विरोधात बोलताना ते सर्व कायदे काय असतील ते सर्व न्यायालयांचे निकाल सगळं गुंडाळून ठेवतात, कारण ते
आणि तुम्ही ओबीसी समाजाच्या विरोधात बोलता त्याचं काय? तुम्ही ओबीसीच्या विरोधात बोलता त्याचं काय? भुजबळ साहेबांना शिव्या देतात
यांना
मराठा द्वेषाने
त्याचं काय?
शांत करा सर.
पछाडलेले आहेत.
माझी विनंती, देवरेंना शांत करा.
देवरे ही व्यक्ती मराठा द्वेषाने पछाडलेली आहे.
आम्हालाही बोलता येतं.
मराठा कुणबी एकच नाहीत, मग
आणि तुम्ही आणि तुम्ही ओबीसी देशाने पछाडलेले आहेत
देवरेंना शांत करा,
मराठ्यांना कुणबीचं आरक्षण मिळतं,
असं म्हटलं तर कसं चालेल?
देवरेंना शांत करा.
मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तर त्यांना कुणबीचं आरक्षण मिळतं. हे देवरेंना माहित नाही का?
माझी विनंती आहे, देवरेंना शांत करा.
हा कायदा माहित नाही का देवरेंना?
सगळ्या खोट्या खोट्या कुणबी नोंदी आहेत ते सगळ्या
आणि ईडब्ल्यू एसचं आरक्षण, एसईबीसीचं आरक्षण असलेल्या मराठ्यांना कुठे ईडब्ल्यू एसचं आरक्षण आहे? कुठे ओपनचं आरक्षण आहे?
खोट्या कुणबी नोंदी आहेत सगळ्या
देवरे जे बोलतात ना ते त्यांना एक तर चर्चेत सामावून घेताना भान ठेवून बोलत जा म्हणावं.
खोट्या कुणबी नोंदी आहेत. तुम्ही ज्या ज्या निजामशाहीचा ज्या निजामशाहीचा दाखला देतात ती
आता राहिलं जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा विषय,
संजीव भोर पाटील ते म्हणतायत
निजामशाही छत्रपती
मोर्चाचा विषय,
नोंदी खोट्या
शिवाजी
तर हे बघा,
सापडलेल्या आहेत, नोंदी खोट्या
महाराजांच्या विरोधात होती.
त्यांच्या मागे
सापडलेल्या आहेत ते म्हणतायत.
छत्रपती शिवाजी
त्या
मोठ्या प्रमाणात
महाराज
समितीवर ते
समाज आहे,
शत्रू होते निजाम,
संशय घेत आहेत जी समिती एकनाथ
मराठा समाज आहे
आणि त्या शिवाजी
शिंदे मुख्यमंत्री
आणि त्या
आणि यांच्या
असताना
महाराजांच्या
म्हणणं होईल का
समाजाच्या काही
समिती स्थापन झाली होती.
शत्रूंचा आधार घेऊन
तुम्ही त्याच
मागण्या त्यांना जर
यांच्या म्हणणं होत असेल
पक्षाचे
तुम्ही तुमची
तर
प्रवक्ते आहात.
ताकदी
सरकारपर्यंत
खासरा
मिळवता.
सातत्याने मांडून त्यांना न्याय मिळत नाही असं
पाहणीपत्र महसूला नोंदी आहेत, यांच्या म्हणण्यानं होणार
खोट्या
वाटत असेल
नाही.
नोंदी आहेत सर्व त्या
तर लोकशाहीने
खऱ्या नोंदी आहेत त्या, खोट्या नोंदी म्हणणार हे कोण
खोट्या
आंदोलनाचा मार्ग हा
मागून गेले?
नोंदी आहेत.
प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे.
मुळामध्ये विषय काय झालेला आहे,
मात्र तो कुठल्याही परिस्थितीत शांततेच्या मार्गाने आपल्या मागण्या मांडल्या जाव्यात.
तुमच्या तुमच्या जातीचा मुख्यमंत्री, तुमच्या जातीचे सगळे लोक आणि सगळे एकमेकांना सामील,
कुठेही राज्याच्या ज्या सामाजिक जी शांतता आहे ही भंग पावणार नाही, ही
हम्म
ही तुम्ही बिघडवतायत.
जबाबदारी आंदोलकांनी घेतली पाहिजे, आंदोलनाच्या नेत्यांनी घेतली पाहिजे आणि सरकारही कुठल्याही परिस्थितीत आंदोलन वेगळ्या मार्गाने जाणार नाही असा प्रयत्न सरकार करत असतं.
आंदोलनामुळे शांतता बिघडते. तुमच्या आंदोलनाने अनेक हिंसक कारवाया केल्या आहेत.
ज्या ज्या मागण्यांना न्याय देता येईल, यापूर्वी जरांगे पाटलांचं
आमदारांची घरं
श्रवण
आंदोलन हे
जाळली तुम्ही,
देवरे, श्रवण देवरे थोडं थांबा,
त्यावेळेस एकनाथ
कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळले तुम्ही,
थोडं थांबा, प्रत्येकाला बोलू द्या.
शिंदे साहेब मुख्यमंत्री होते,
नाभिक समाजाचे
श्रवण देवरे थोडं थांबा,
आमचे नेते एकनाथ शिंदे
नाभिक
तुम्हाला थांबवतो, येतो पुन्हा
साहेब मुख्यमंत्री
समाजाचे स्टॉल
तुमच्याकडे.
होते.
जाळले तुम्ही.
माझी विनंती आहे देवरेंना शांत करा, देवरेंना शांत करा.
त्या काळात जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं त्या
जर चर्चा घडवून आणायची
हिंसक हिंसक आंदोलनाची
आंदोलनातही मराठा समाजाच्या
असेल तर कृपया
तुमची
ज्या ज्या
देवरेंना
परंपरा आहे.
मागण्यांना सर्वोत्तम न्याय देता येईल
शांत करा, माझी विनंती आहे.
शांतता बिघडवत असतात तुम्ही.
तो प्रयत्न एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. सरकारचा सातत्याने मराठा समाजाच्या मागण्यांना ज्या पद्धतीने जितका चांगल्या पद्धतीने न्याय देता येईल, कारण कायद्याच्या चौकटीत राहून तो द्यायचा आहे,
तुमचं आंदोलन म्हणजे हिंसक आंदोलन.
हम्म
तर तसा प्रयत्न यापूर्वी केला गेलेला आहे.
हम्म
आणि आताही देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडूनही अशा पद्धतीने कायद्याच्या चौकटीत राहून जास्तीत जास्त मराठा समाजाला जे काही देता येईल तसे प्रयत्न होतील अशी अपेक्षा आहे.
हम्म हम्म
मात्र हे जे वातावरण आहे, मागण्या करणं हे काही मराठा समाजाला अधिकार नाकारलेला आहे का घटनेने? मात्र देवरेंसारखे लोक, हाकेंसारखे
हम्म
सुप्रीम कोर्टाने नाकारल्यानंतर तुम्हाला काय अधिकार आहे?
लोक जे अंगावर घेऊन या विषयाला वेगळी कलाटणी देऊ पाहतात, सामाजिक कलह निर्माण करू पाहतात, हे खरं तर निषेधार्ह आहे.
तुम्ही काय सुप्रीम कोर्टाच्या वर गेलेत का? तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या वर आहेत का? सुप्रीम कोर्टाने नाकारल्यानंतर तुमचा अधिकारच नाही काही
या लोकांची
विक्रांतजी,
मागण्याचा.
जबाबदारी फक्त मराठ्यांचा द्वेष करण्यावर आहे आणि
विक्रांतजी देवरेंना शांत करा कृपया.
तुम्ही स्वतःला काही सुप्रीम कोर्टाच्या वर
याला मी या ठिकाणी
विक्रांतजी,
समजतात का?
जाहीरपणे आक्षेप नोंदवतो.
देवरेंना शांत करा,
हे असे लोक भांडणं लावतात जाती जातीत,
हम्म
हा, तुम्ही
देवरेंना शांत करा,
देवरेंसारखे लोक,
तुम्ही
कृपया
श्रवण देवरे,
तुमची सगळी
देवरेंना शांत करा.
हाकेसारखे
हिंसक आंदोलन
श्रवण देवरे, अहो येतो
लोक जाती
बघा ना,
तुमच्याकडे,
जातीत भांडणं लावतात.
हॉटेल जाळले तुम्ही, घरं जाळली तुम्ही.
थांबा थांबा, येतो तुमच्याकडे, वेळ देणार आहे तुम्हाला, थांबा जरा. बरं, सुनील कोटकर पाटील यांच्याकडे जातो.
दुसऱ्यांना बोलू द्यायचं नाही, स्वतःच दाखवायचं, दुसऱ्यांचं बी म्हणणं ऐकून घ्या, ऐकायला जरा शिका जरा.
सुनील कोटकरजी, देवरेंनी मगाशी जे म्हटलं मराठा समाज ओरबाडतोय, ओरबाडतोय हा शब्द पटतो तुम्हाला?
लोकशाहीमध्ये राहतो आपण, तुमच्या सरंजामशाहीत नाही राहत आम्ही, लोकशाहीमध्ये राहतो.
अजिबात हे हे देवरेंचा शब्दाचा मी निषेध करतो. देवरे मनमानी भाषा करताय. मराठा समाज स्वतःच्या हक्काचं आरक्षण मागतोय, घटनेला धरून मागतोय. संविधानिक मागणी आमच्या आरक्षणाची आहे.
सुप्रीम कोर्टाने नाकारलं ते,
मराठा कुणबी कुणबी मराठा एकच सिद्ध झालेलं आहे, म्हणून तर नोंदी सापडल्या आमच्या आमच्या नोंदी आहेत, नोंदी होत्या तरी देखील काही राजकीय मंत्री, तुम्ही यांना शांत करावं जरा.
सुप्रीम कोर्टाने नाकारलं ते. तुम्ही काय सुप्रीम कोर्टाच्या वर शहाणे नाही झालेत.
नाही नाही, यांना शांत करा, मला बोल द्या.
मी बोलत असताना तुम्ही काय बोलत होते मध्ये मध्ये?
थांबले थांबले देवरे, थांबलेले देवरे, थांबा देवरे थांबा, श्रवण देवरे थांबा, येतो की तुमच्याकडे, थांबा.
मराठा समाज स्वतःच्या हक्काचं संविधानिक मागणीनुसार आरक्षण मागतोय. मराठा कुणबी कुणबी मराठा एकच आहेत हे सिद्ध झालेलं आहेत.
हम्म
आमच्या नोंदी सापडतायत, आम्हाला सर्टिफिकेट मिळत आहे, नोंदी व्हॅलिड होत आहे.
खोटे सर्टिफिकेट आहे ते,
त्या व्हॅलिडच्या प्रमाणपत्रावर आमच्या समाजातील अनेक तरुण नोकरी लागले. हा, हे श्रवण देवरे म्हणजे काय अख्खा ओबीसी समाज थोडी आहे.
खोट्या नोंदी घेऊन प्रमाणपत्र मिळवलेलं आहे आणि वरून नोकऱ्या मिळवलेलं सांगतात.
बऱ्याच जरांगे पाटलांच्या अनेक सभांमध्ये सगळ्या ओबीसी बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे, धनगर बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे, माळी समाजाने पाठिंबा दिलेला आहे.
आणखी
बऱ्याच ओबीसी समाज बांधवांनी जरांगे पाटलाच्या मागणी पाठिंबा दिलेला आहे.
खोटं बोलताय. कोणी पाठिंबा दिलेला नाही तुम्हाला, कोणीच दिलेलं नाही.
हे हे दोन्ही समाजामध्ये विष पेर, देवरे दोन्ही समाजामध्ये विष पेराचं काम करताय. देवरेचा मी निषेध
बर, श्रवण
तुम्ही वीज
करतो,
देवरे, श्रवण
पेरताय,
देवरेच्या
देवरेंकडे जातो.
तुम्ही वीज
श्रवण देवरे,
वक्तव्याचा मी निषेध करतो.
पेरताय, तुम्ही
आरोप तुमच्यावर काय होतोय? तुम्ही दोन समाजामध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये विष कालवताय असा आरोप होतोय. आणि दुसरा मुद्दा, काही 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 लोकांनी पाठिंबा दिलाय की काही लोकांनी पाठिंब्याचं पत्र सुद्धा दिलंय, त्यावर सुद्धा बोला.
तुम्ही वीज पेरताय, तुम्ही आगी लावताय, तुम्ही घरं जाळतायत, कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळतायत, दुकानं जाळतायत, आमदारांच्या घरांवर आमदारांच्या घरांवर हल्ले करून पेट्रोल टाकून जाळतायत.
साहेब, आम्ही संविधानिक मागणी आहे आमची, संविधानिक मागणी, संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आरक्षण मागण्याचा, त्या संविधानानुसार आम्ही आरक्षण मागतोय.
हे तुम्ही करतायत सगळं. एकही ओबीसीने अजून दगड उचललेला नाहीये, एकाही एकाही ओबीसी कार्यकर्त्यांनी हातात दगड उचललेला नाही.
आम्ही दादागिरी नाही, ओरबडत नाही कोणाचं.
तुम्ही मात्र आगी लावताय सगळीकडे,
तुम्ही जी भाषा केली ओरबडायची ती भाषा, ते शब्द पहिले परत घ्या.
तुम्ही आगी लावताय सगळीकडे,
ओरबडताय ते शब्द पहिले परत घ्या. तुम्ही जे ओरबडता म्हणाले, कृपा ते शब्द परत घ्या.
तुम्ही आगी लावतात सगळीकडे.
देवरे साहेब, देवरे साहेब, तुम्ही जे म्हणाले मराठा समाज ओरबडतोय ते शब्द परत घ्या.
हिंसक हिंसक आंदोलन आहे तुमचं. आमदारांची घरं जाळली तुम्ही,
ओरबडताय ते शब्द कृपया परत घ्या. कृपा काय काय
आमदारांची घरं जाळली तुम्ही, कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळले तुम्ही, नाभिक समाजाची दुकानं जाळली तुम्ही.
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचे आरोप करू नका. देवरेजी तुम्ही तुम्ही तोंड सांभाळा, देवरेजी तोंड
काय चुकीचे आरोप आहेत, सगळ्यात सिद्ध झालेलं आहे.
बरं बरं श्रवण देवरे आणि सुनील कोटकर दोघांनाही थांबवतो.
सांभाळा. घर जाळाले हे समाज समाजकंटकाचे काम होते, समाजकंटकाने घर जाळले असतील.
श्रवण देवरे आणि सुनील कोटकर दोघांनाही थांबवतो. त्यावेळी जी जाळपोळ झाली होती ती कोणी केली वगैरे ते सगळे वेगळे मुद्दे आहेत.
मराठा समाज अतिशय शांततेने अठ्ठावन्न मोर्चे काढले, कुठे गालबोट लागलं नाही.
आपण आत्ताच्या आंदोलनावर बोलण्यासाठी, आरक्षणाच्या मागणीच्या संदर्भात बोलण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम करतोय, त्यामुळे तिकडे नको जाऊया कृपया. मी पुन्हा एकदा संजीव बोर पाटलांकडे जातो. संजीव बोर पाटील, आता तयारी सुरू आहे मराठा समाजाची, जरांगेंनी इशारा दिलाय, सरकारकडून काय तयारी सुरू आहे त्यावर बोलूया.
येस, कृपया त्याच मुद्द्यावर बोलावं देवरेजींनी. हो,
हे बघा, सरकारने मराठा समाजाच्या ज्या नोंदी शोधल्या, महायुती सरकारने शोधल्या, ज्या मराठा बांधवांच्या नोंदी आढळतात त्यांना कुणबीचे दाखले कुणबी जातीचे दाखले देण्याचं काम सरकारकडून सुरू आहे.
हम्म
ते आणखी खरं तर manojjarange पाटलांच्या मागणीत ते आणखी वेगाने करता येईल का असे प्रयत्न नक्कीच सरकारकडून होतील.
हम्म हम्म हम्म
ज्यांना ज्यांना कायद्याने कुणबीचे दाखले देणं शक्य आहे आणि तसे जुनेच कायदे आहेत, ते काय महायुती सरकारच्याच काळात झालेत असं नाही, दोन हजार चार सालीचा कायदा आहे, तर त्याने ते आणखी प्रभावी काम कसं करता येईल यासाठी सरकार नक्कीच प्रयत्न करू शकतं आणि तसे प्रयत्न देवेंद्रंच्या नेतृत्वातील सरकार करेल याबद्दल मला विश्वास आहे.
हम्म हम्म हम्म
दुसऱ्या बाजूने ज्या ज्या मागण्यांना कायदेशीर कायदेशीर दृष्ट्या पूर्ण करणं अशक्य असेल अशा मागण्यांच्या बाबतीत मात्र मी जरांगे पाटलांनाही आवाहन करेल, त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनाही आवाहन करेल का कायद्याच्या चौकटीत राहून आपल्या मागण्या असल्या पाहिजेत.
हम्म हम्म
कायद्याच्या बाहेर जर असतील तर त्याने आपलीही शक्ती खर्च होते, समाजाची शक्ती खर्च होते आणि सरकारलाही काही मर्यादा असतात.
हम्म बरं, आत्ताच्या मागण्यांपैकी तुम्हाला कोणत्या मागण्या कायद्याच्या चौकटीतल्या वाटतात, कायद्याच्या चौकटीच्या बाहेरच्या वाटतात?
मात्र मी या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करतो की मराठा समाजाला जे कायदेशीर अधिकार प्राप्त झालेले आहेत आरक्षणाच्या बाबतचे, त्या कायदेशीर अधिकारांनाही अधिकारांनाही विरोध करणारी ही जी एक काही बांडगुळ आहे देवरेसारखी, हाकेसारखी, या लोकांचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
हम्म हम्म
कारण ही लोक कारण ही लोक समाजा समाजात भांडणं लावतायत. अरे जर कायदाच आहे, ज्यांच्या जुन्या नोंदी सापडतील कुणबीच्या, त्या मराठा बांधवांना कुणबीचं आरक्षण देता येईल, तर देवरेसारखी लोक आरक्षण
हम्म हम्म
खोट्या नोंदी आहेत निजाम काळातल्या, निजाम काळातल्या खोट्या नोंदी आणि खाडाखोड करून खाडाखोड करून सर्टिफिकेट मिळवलेले आहेत तुम्ही.
ओरबाडतायत, लुटतायत असं कसं काय म्हणू शकतात? हे यांना भान भान यांचं भान गमावलेली ही माणसं आहेत.
हम्म
देवरे सारख्या आक्रस्ताळे लोकांना चर्चेत आणू नये.
हे सगळं अनेक वेळा व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आलेलं आहे आणि पुन्हा पुन्हा पुन्हा
हे लोक जाती जातीत
बरं
पुन्हा सांगतायत की ते
भांडणं लावतायत.
बर बर बर
नोंदी सापडल्या, नोंदी सापडल्या.
यांना स्वतःला
संजीव बोर पाटीलजी, आपली
आणि निजाम काळाचा तुम्ही
ओबीसीचं नेता
भूमिका लक्षात आली, आपली भूमिका
आधार का घेतात?
नेतृत्व आम्ही
लक्षात आली. आता थोडं
जे छत्रपती शिवराय
करतोय हे दाखवण्यासाठी,
देवरेंना बोलू देऊया. देवरे आता बोला, देवरे आता
छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू होते ते निजाम,
दुकानदारी चालवण्यासाठी
तुम्ही एकटे बोला, आता कुणी
त्या
ही
बोलणार नाही
निजामाचा आधार का
लोक
मध्ये, बोला बोला, बोलून घ्या.
घेतायत तुम्ही?
वाटेल त्या थराला जात आहेत.
त्या शिवाजी
श्रवण देवरे बोला.
देवरे सारखी लोक वाटेल त्या थराला जात आहेत.
महाराजांचे शत्रू असलेल्या निजामाचा का आधार घेतायत तुम्ही?
तुम्ही अशा लोकांना चर्चेत आणू नका. जरा विवेक जागेवर असलेली लोक चर्चेत आणा.
कोणाला चर्चेला आणायचं हे तुम्ही ठरवू शकत नाही, चॅनलवाले ठरवू शकतात.
समाजा समाजात भांडण लावणारे लोक नको आणायला नकोत.
तुम्ही काही चॅनलचे
कुठे मराठा समाजाला
तुमचा
मालक नाही आहेत,
ईडब्ल्यू
अधिकार नाही, तुम्ही बोलता
तुम्ही काही चॅनलचे मालक
एस आरक्षण आहे?
चर्चा लावू नका.
नाही आहेत.
देवरे,
कोणाला
हा, तुमची तुमची
तुम्ही
बोलवायचं कोणाला नाही बोलवायचं
पात्रता आहे का
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला
ते चॅनलवाले
चर्चा लोक सांगणार आहे?
ईडब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ घेतोय तो
हा, तुम्ही बोलता ओरबडता म्हणून.
तिथे तिथे तुम्ही दादागिरी करतात
हा, तुम्हाला तुम्हाला शोभते का भाषा ही?
देवरे सांगू शकतात का?
चॅनलवाल्यांवर, चॅनलवाल्यांवर पण दादागिरी.
हा, तुम्हाला ही भाषा शोभते का? या लोकांच्या जाऊ नका.
देवरे ई डब्ल्यू एस आरक्षण
तुमची लायकी आहे का चर्चेमध्ये यायची?
यांना आणू नका, त्यांना आणू
मराठा
हा,
नका, यांना आणू
समाजाला आहे का महाराष्ट्रात?
तुमची लायकी आहे का चर्चेमध्ये यायची?
नका, त्यांना आणू नका असं सांगणारे कोण तुम्ही?
ओरबडता म्हणता तुम्ही आम्हाला.
काय बोलतोय आपण?
हा,
कोण
आपण आपण आपण
ओरबडलं का मी आरक्षण?
आहे तुम्ही?
सगळ्यांनीच म्हणजे
आम्ही हक्काचं आरक्षण मागतोय
चुकीचं
तिन्ही पाहुण्यांना विनंती
आमच्या.
ठेवली का देवरे तुम्ही?
करतो, तिन्ही पाहुण्यांनी जरा
कोण आहे तुम्ही?
वय
ही भाषा नाही
चर्चेचा
झालंय तुमचं देवरे,
करायची. तुम्ही कोण आहे?
ही काही हुकुमशाही आहे काय?
स्तर, भाषेचा स्तर थोडा सांभाळूया.
दडपशाही आहे
तुम्ही कोण आहे?
कुणी
का हुकुमशाही आहे?
तुम्ही कोण आहे आम्हाला विचारणारे?
कोणाला ओरबडतंय असं म्हणू नये, कुणी कुणाची
देवरेचं वय झालंय, याला घेऊ
कुठली संविधान आहे?
लायकी काढू नये अशी एक अपेक्षा आहे.
नका चर्चेत.
श्रवण देवरे तुम्ही बोला, आता ते दोघं बोलणार नाहीत, तुम्ही बोला, सलग बोला, आता तुमची भूमिका मांडा, मग
ही भाषा नाही करायची.
हे बघा ते हे बघा ते मी बोलत असताना फार मध्ये मध्ये बोलतात, दोन दोन तीन तीन जण बोलतात.
त्यांच्याकडे जातो. बोला.
हे बघा, माझं एकच म्हणणं आहे, कायद्याच्या चौकटीत खऱ्या अर्थाने जर तुम्हाला काही मान्य असेल तर सुप्रीम कोर्टाला मान द्या, सुप्रीम कोर्टाचा अपमान करू नका.
हम्म हम्म हम्म
सुप्रीम कोर्टाने दोन वेळा मराठा आरक्षण नाकारलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या वरती कुणीही नाही आहे, हे लक्षात घ्या.
हम्म हम्म
तुम्ही स्वतःला सुप्रीम कोर्टाच्या वरती समजू नका.
हम्म
ही लोकशाही आहे, संविधानिक लोकशाही आहे.
हम्म
संविधानाला माना, लोकशाहीला माना, कोर्टाला माना, सुप्रीम कोर्टाला माना.
हम्म
ते जे राज्याने जे आयोग नेमलेत, केंद्राने जे आयोग नेमलेत त्या आयोगांना माना. हे कुणालाही मानत नाही आणि आम्ही सांगतो तेच खरं सगळं. आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू होते निजाम, त्या शत्रू असलेल्या निजामाचा आधार घेऊन तुम्ही खोटे कुणबी प्रमाणपत्र बनवतायत. तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या शत्रूचा आधार घेतो आहोत, एवढं तर समजलं पाहिजे तुम्हाला.
देवरे काही बोलू नका. खोटे कुणबी प्रमाणपत्र बनवतायत म्हणजे कुणबी प्रमाणपत्र बनवण्याचे कारखाने का
दोन्ही नजरेवर पाय ठेवायचे, इकडे छत्रपती
कुठलाही संदर्भ
कारखाने का
शिवाजी महाराजांचा जय
कुठं जोडू
आमच्या घरी?
जयकार करायचा, इकडे
नका देवरेजी,
काही बोलता का देवरे तुम्ही?
निजामाचा जय जयकार करायचा.
कुठलाही संदर्भ
बर बर बर
दोघांनी
खोटे कुणबी
कुठं
श्रवण
जय जयकार
जोडू नका.
देवरे,
करताना काय झाले?
प्रमाणपत्र बनवताय म्हणजे
तुम्ही तुम्ही जे आरोप केले ना, आता आरोप लक्षात
हात ठेवताय, पाय ठेवताय.
कुठलाही संदर्भ कुठं जोडू
आले, आता तुम्ही थांबा, आता त्या
सरकारी यंत्रणा तुम्ही आमच्या
नका.
निजाम
खिशावर टाकतायत
आरोपावरचं उत्तर घेऊया.
निजाम काय निजाम
का?
श्रवण देवरे, आता उत्तर घेऊया आपण
निजाम काय मित्र होते का?
काय
आरोपांवरचं, आता थांबा,
निजाम
बोलताय देवरे तुम्ही?
आता थांबा, आता उत्तर घेऊया.
काय मित्र होते का आपले? शत्रू?
सुनील कोटकर यांच्याकडे जातो. सुनील कोटकर, जे आरोप केलेले आहेत त्यावर साहजिक तुमचं उत्तर आणि त्यानंतर आता आंदोलनाची तयारी नेमकी कशी सुरू आहे, किती मराठा आंदोलक, किती मराठा बांधव हे मुंबईमध्ये येतील असा तुमचा अंदाज आहे?
प्रचंड आमची तयारी झालेली आहे. सन्माननीय संघर्षयोद्धा manojjarangepatil यांच्या नेतृत्वामध्ये लाखो करोडो समाज बांधव मुंबईत धडकणार आहे. पावसाळ्याचे दिवस असताना सर्व कशा गाड्या असल्या पाहिजे, खाण्याचं साहित्य काय असलं पाहिजे, सर्व आमचं नियोजन झालेलं आहे. ज्याप्रमाणे वाशीला आम्ही आलो होतो, वाशीला आल्यानंतर कुठेही गालबोट लागलं नाही, कुठेही घटना घटनेला धक्का पोहोचेल असं मराठी वागले नाही, तसंच नियोजन आमचं झालेलं आहे. त्यामुळं एकदम व्यवस्थित मराठी मुंबईत पोहोचणार आहेत आणि हक्काचं आरक्षण आम्ही परत येऊ.
बरं, आता श्रवण देवरे यांनी जे आरोप केले होते, नोंदी खोट्या आहेत, तुम्ही निजामाचा आधार घेताय वगैरे, त्यावरही बोला.
श्रवण, मी पुन्हा सांगतो, श्रवण देवरेंनी स्वतःची जीभ आणि तोंड सांभाळून बोलावं, पहिला विषय. दुसरा विषय, ते जे बोलले मराठा समाज ओरबडतोय, तर अजिबात नाही, मी त्यांचा निषेध करतो. ओरबडण्याचा संबंध येतो कुठं? इथं लोकशाही आहे. आम्ही जी मागणी करतोय ती संविधानिक मागणी आहे, न्यायालयीन मागणी आहे. संविधानानुसार आम्ही मागणी करतोय, संविधानामध्ये आम्हाला अधिकार आहे आमच्या मागण्या मांडण्याचा. मराठा कुणबी, कुणबी मराठा एकच आहेत, नोंदी सापडल्या आहेत, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं, त्यामुळं ज्या निजामकालीन नोंदी आहेत, शेवटी दस्तावेज दस्तावेज असतो, कागद कागद असतो.
हम्म
ते म्हणतात शत्रू होतं, नक्कीच शत्रू होते निजाम छत्रपती शिवाजी महाराज, परंतु त्यांच्याकडे नोंदी आहेत.
अगदी. हम्म
मराठा आणि कुणबी, कुणबी मराठा एकच आहेत. तो पेपर तर नाकारता येत नाही ना, पेपरवर नोंदी आहेत.
हम्म
देवरेजी जरा व्यवस्थित बोला, त्या शत्रूचा काय संबंध आला?
पेपरवर फाडाफोड केल्या आहेत सगळ्या, फाडाफोडी आणि व्हॉट्सअपवर आलेले आहेत, फेसबुकवर आलेले आहेत, पुरावे आलेले आहेत सगळे फाडाफोडी करण्याच्या.
इथं लोकशाही आहे, दोन हजार पंचवीस आहे, विज्ञानाचं युग आहे. सौ बका निकले का, कागदाला महत्व आहे, कागदावर आमच्या नोंदी आहेत. मराठा कुणबी, कुणबी मराठा एकच आहेत. आणि मुळामध्ये मराठा ही जात नसून मराठा समूहाचे शब्द आहे.
इतक्या पन्नास वर्ष कुठे गेले होते या नोंदी, आता आल्या का पुढे?
हम्म
कुणबी मराठा समाज शेती करायचा, कुणबी करायचा, म्हणून आम्ही कुणबी आहोत आणि कुणबी
हम्म
शेती सगळेच करतात, माळी तेली कोळी न्हावी धोबी सगळे शेती करतात,
ओबीसी मध्ये येतो. ही संविधानिक मागणी आमची.
बर
तुम्ही एकटे शेती करत नाहीत.
कृपया तोंड तोंड सांभाळून बोला.
बरं, एक शेवटची प्रतिक्रिया आपण सरकारकडून घेऊया.
आम्हालाही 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 कालच्या भाषेत बोलता येतं, तोंड सांभाळून बोला इथून पुढे बोलायचं असेल तर.
संजीव भोर पाटील आपल्यासोबत आहेत, शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते म्हणून, त्यांच्याकडून आपण एक शेवटची प्रतिक्रिया घेऊया. संजीव भोर पाटीलजी, आता सरकारची तयारी नेमकी काय सुरू आहे असं विचारण्यापेक्षा जरांगेंची आता जी मागणी आहे ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण, त्या त्या मागणीसोबत सरकार सहमत आहे का? त्या अनुषंगाने नेमकी काय तयारी सरकारमध्ये सुरू आहे?
हे बघा, कायद्याच्या चौकटीत राहून मराठा समाजाला जे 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 देता येईल ते देण्याचा सरकारचा शंभर टक्के प्रयत्न राहील.
हम्म हम्म
पण असं असताना मराठा समाज, मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील जर एखादी मागणी करत असतील, मग ती ओबीसीतून असू द्या किंवा ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबीचं आरक्षण द्या हे त्यांचं म्हणणं असेल, या सर्व गोष्टी एखाद्या समाजाने सरकारकडे मागणं हा सत्या समाजाचा घटनादत्त अधिकार आहे आणि तो घटनेच्या चौकटीत, कायद्याच्या चौकटीत शक्य आहे का हे तपासण्याचं काम सरकारचं आहे.
हम्म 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 हम्म
मग असं असताना तिसरी जे बाकीचे लोक जे याच्यात आडवं येत आहेत, आडवं पडतायत, त्याचं काय कारण येतं?
हम्म
जर मराठा समाजाची एखादी मागणी कायद्यात बसणारी नसेल, देणं शक्य नसेल, ते सरकार पाहून घेईल ना, सरकार पाहून घेईल.
हम्म
त्याच्यात देवरे सारख्या लोकांनी येऊन आडवं कुदायची गरज आहे का?
बर
आडवं बोलून चिथावणीखोर भाषा करून दोन समाजात भांडणं लावण्याची गरज आहे का?
हम्म
जर मराठा समाजाची मागणी कायद्यात बसणार
भाषण जरांगे करतोय,
हम्म हम्म
नसेल तर सरकार बघेल, आम्ही बघू ना सरकार का त्याला कसं उत्तर द्यायचं, काय करायचं.
बर, म्हणजे सरकार या सगळ्या
चिथावणीखोर भाषण जरांगेने
मात्र भांडणं
संदर्भात विचार
केली त्यावेळेस कारवाई केली का
वाढवण्याचं काम हे जे लोक
करेल, सरकार
तुम्ही?
करतायत, ही जी प्रवृत्ती आहे ही महाराष्ट्राच्या सामाजिक काळीमा फासणारे सामाजिक.
काय तो निर्णय घेईल, यामध्ये इतर कोणी बोलू नये. ओबीसी समाजाचा आक्षेप आहे तो असू नये असं सुद्धा तुमचं म्हणणं आहे. बरं, मनोज जरांगे पाटलांनी आता मुंबईकडे येण्याचा निर्धार केलेला आहे. गावोगावी मराठा समाजाच्या बैठका पार पडतायत, मुंबईमध्ये सुद्धा मराठा बांधव ऍक्शन मोडवर आलेले आहेत, तिथं सुद्धा बैठका पार पडतायत आणि त्यामुळे याही वेळी मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलक जरांगेंसोबत मुंबईकडे यायला निघतील असं चित्र आहे. त्यामुळे सरकार त्या आधीच मागण्या मान्य करतं का, आणि जर तसं झालं नाही तर मराठा समाज मुंबईत आल्यानंतर पुढे आंदोलन कशा प्रकारे सुरू राहतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्यामध्ये मराठा समाज जरांगेंकडे, त्यांच्या आंदोलनाकडे प्रचंड आशेने बघतोय. त्यामुळे यावेळी तरी जरांगेंच्या आंदोलनानंतर आरक्षणाची भेट सरकार देतं का आणि यातून ओबीसी दुखावला जात नाही ना, याकडे संपूर्ण मराठा समाजाचं, संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. आजच्या धुरळ्यामध्ये इथेच थांबतोय. सर्व मान्यवरांचे आभार, तुम्ही चर्चेसाठी वेळ दिला त्यासाठी.